Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
मग काय मेलेलं भेटायला काय करतो?
तसं नाही रे बाबा, पाठीमागं कोरोना सारखा महाभयंकर रोग आला, त्याच्यात किती माणसं मेली?
अनेक माणसं मेली.
त्याच्यात तुम्ही काऊन नाही मेले?
ए, त्याच्यात आम्ही मरायला काय करतो?
त्याच्यात तुम्ही मेले का?
नाही.
म्हणून म्हणलं जिवंत भेटला, आनंद वाटला. काय चाललं, कशासाठी बोलवलं होतं?
अरे बाबा, आपल्या गावची जत्रा आहे आणि गावची जत्रा म्हणल्यानंतर गावात तमाशा आणला पाहिजे.
हा, एवढं मात्र बरोबर बोलला. गावात तमाशा आणायचा म्हणजे की एकट्याचं काम नाही, नवी एकल्याचा खेळ म्हणून जमविला मिळत. याप्रमाणे आपण चौघजण एकत्रित झालो. आता त्या चौकात तिकडे बायाचा तमाशा आलेला आहे, तिकडे जाऊन बघू आपण काय होतं. चला.
थांबा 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 थांबा. ए, अरे कुठं पाहिलं का काय?
काय डांबर टाकायला चालू आहे काय?
डांबर टाकायला चालू आहे का?
मग
कुठं काय बाई आहे?
बर,
जशी जशी जशी
तुझी आई आहे
माझी आई आहे का ती?
नाही? तोंडवाळा तुमचा सारखा दिसायला लागला म्हणून म्हणलं.
अरे माझी आई नाही ती.
मग थांब थांब, मला बोलू दे मला.
बाई आहे, तिला बोलतो मी, थांब जरा. ए थांब, मी बोलतो आधी, थांब जरासं.
काय झालं? बाई पाहिल्यावर लई डखाळ्याने करता गड्या तुम्ही.
थांब जरा, मी बोलतो तिला.
बोला बोला.
नमस्कार बाई.
नाही.
नमस्कार बाई.
नाही.
वा माग. अरे बाईला बोलायला माणूस बाईच्याच पोटचा लागतो.
अरे बाप, काय म्हणले तुम्ही?
अरे बाईला बोलायला माणूस बाईच्या पोटचाच लागतो.
आणि आम्ही का घोडीला झालो का मग?
अहो तसं नाही, मग आता त्या बाईला मी बोलतो.
म्हणजे वजन पडलं पाहिजे.
वजन पडलं पाहिजे, वजन.
लय वजन टाकू नका, ती बाई मोडल.
अरे बोलण्याचं वजन रे बाबा.
बर बर बर, बोला बोला.
बा आता त्या बाईला मी बोलतो.
ज्ञानभाऊ लय शर्ट ताणू नका, तुम्हाला तेवढंच आहे.
काऊन रे? ए, ते चार चौका सांगतो का?
बोला बोला.
बोलतो त्या बाईला मी. नमस्कार बाई.
नाही.
नमस्कार बाई.
नाही.
बाईच्या पोटचे काय झालं?
अरे ती बाई नाहीच म्हणे.
ती बाई नाही म्हणू लागली, चला घरी मग. काय झालं?
ए, चला घरी मग.
गावात तमाशा न्यायचा आहे आणि ती बाई तर नाही म्हणती, आणि नाही तर काही काय नाही म्हणता.
हो नाही म्हणते, औषध नाही.
तुमच्याकडे नसेल पण माझ्याकडे औषध आहे ना.
आहे का?
हा, माझ्याकडे कांडी आहे, कांडी.
भांडी आहे,
काय करायची कांडी? ती अशी खसा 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 उघडायची आणि द्यायची लावून.
उघडायची.
जिथं बोलता येत नाही तिथं.
हा हा ये हो बोल बोल.
बोलू का मी? आहा हा हा हा, लाज.
चढी मैदान खडी क्या खूब लढी, क्या खूब लढी. अग खोट मी काही सांगत नाही, खोट मी काही सावध नाही. सावध असल्यावर, सावध असल्यावर लई बरं वाटतंय मला तू माझ्या जवळ बसल्यावर. लई बरं वाटतंय मला तू माझ्या जवळ बसल्यावर.
ए बाबा, अरे बोल ना तिला काहीतरी, काय लावलं तुझं?
बोलू का? आपण काही म्हण करा, खरंच काय माय सारखा तोंडोळ आहे.
अरे येऊन जाऊन याच्यावर काय करतो?
बोलू का? हा, बाई नमस्कार.
नाही.
आम्ही दोघं तिघं माणसं आहे, आम्ही तुमच्याकडे आलो.
नाही. नाही.
काय झालं रे भाऊ?
अजून कांडीच नाही काढली ना.
अरे मग काढण्याला काय?
बाई, मी जर तुमच्या घरी आलो तर कोणी काय बोलेल का?
नाही.
जमलं. काही पहिली मात्र लागू पडली.
लागू पडली का?
मी जर घर तुमच्या घरी येऊन तुमच्या पलंगावर बसलो तर कोणी काय बोलेल का?
नाही.
मी जर तुमचा नवरा झालो तर कोणी काय बोलेल का?
ए राम भाऊ, अरे काय बोलला तू त्या बाईला?
काय झालं? तुम्हाला मारला का ना?
लय मारायला लागली ती.
तुम्हाला मारी नका, पण त्या बाईला तोंड आलं ना.
कोण आला किती मारायला लागली ना?
हो बाई, काय बोललो तुम्हाला मी?
हुशार बोलतो, तुझा नवरा झाला तर मग काय बोलू का?
मग त्याच्यात काय वाईट आहे? अहो, तुम्हाला ह्या माणसाला नमस्कार केला, तुम्ही आपलं नाही म्हणायला लागले. तुम्हाला त्या माणसाला नमस्कार केला, तुम्ही आपलं नाही नाही नाहीच म्हणायला लागले.
अहो पाहुणं, मी जरा तुमची मस्करी केली.
आ
मी जरा तुमची मस्करी केली.
आता अशी मस्करी करायला आम्ही तुमच्या बहिणीचे नवरे आहेत का? आहे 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 का?
नाही.
हा? मग मस्करी करायला काय प्रश्न आहे?
अहो पण काय पाहिजे तुम्हाला? आले कुठून?
आम्ही कशासाठी आलो?
कशासाठी आलो?
आमचं म्हणणं काय सांगू तुम्हाला?
हो सांगा.
ऐका. आग तुझ्यावर आमची मर्जी ग बसली, तुझ्यावर आमची मर्जी ग बसली. सांग मनात येत का नाही? अग नाही, सांग मनात येत का नाही न माझे? ए, सांग मनात येत का नाही? अग नाही, सांग मनात येत का नाही न माझे?
अहो पाहुणं, लाज लज्जा शरम काही आहे की नाही?
आहे पण घरी चार्जिंगला लावली.
काय म्हणतो लाज चार्जिंगला लावली? अरे नाही बाळकीचा ग, नाही बाळकीचा. अरे नाही बाळकीचा ग, नाही बाळकीचा. काय कोंडा घोळतो ग बाय, अगं बाई, काय कोंडा घोळतो ग बाई न माझे. अरे मी तो ग ग ग ग ग ग जी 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 जी. काय कोंडा घोळतो ग बाय, अगं बाई, काय बाई न माझे हरणी तू ग ग ग ग ग ग जी जी ग जी जी जी.
अरे तुला गोंडा घोळतो का म्हणली ती?
अरे तुला म्हणली ती गोंडा घोळतो का?
काय तुम्ही हसता? तुम्ही नेमके आले कोणा कोणते तरी सांगा. काय काय हात तिकडे चालला ना. बाई मला सांगा, तुम्ही कधी बाजारात गेलात का?
रोजच जाते बाजारात.
रोज बाजारात जातात.
हो,
मला सांगा, बाजारात गर्दी किती मोठी असते?
खूप गर्दी असते.
खूप गर्दी असते. त्याच्यापैकी महत्वाचे दोन माणसं असतात, कोणते सांगा बरं?
कोणते?
एक देणार आणि एक, एक देणार आणि एक, एक देणार आणि एक.
घेणारा घेणारा. हो कळलं.
कळलं ना? तसं ते बाई मग हे आग माल असल्यावर येईल गिराईक, आग माल असल्यावर येईल गिराईक, त्याला ओळख लागत नाही, अग नाही, त्याला ओळख लागत नाही न माझे, त्याला ओळख लागत नाही, अग नाही, त्याला ओळख लागत नाही माझे हरणी तुझा.
कसा? अरे तुझी न माझी शिनजोड नाही, अरे तुझी न माझी शिनजोड नाही. हा म्हातारा दिसतो ग बाय, अग बाय, हा म्हातारा दिसतो ग बाय न माझे हरणी तू ग ग ग ग ग ग जी जी ग जी जी जी. हा म्हातारा दिसतो ग बाय, हा बाय, हा म्हातारा दिसतो ग बाय न माझे हरणी तू ग ग ग ग ग ग जी जी ग जी जी.
ए गप, ए गप, गप.
अरे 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 तुला म्हातारा म्हणली.
ही मला म्हातारा म्हणाली, तू मला म्हातारा म्हणाली.
हो हो, तुला म्हातारा म्हणाली.
हिला काय सांगा, अगं जरी म्हातारा मी झालो मन हे अजून जवान ग, जरी म्हातारा मी झालो मन हे अजून जवान ग, तुझ्या सारख्या हसीना मजवरती कुर्बान ग.
वा वा वा
आणि मला म्हातारा म्हणाली. बाई मला सांगा, अं, अं, तिला कसं, बाई मला सांगा, तुम्ही कधी चिंच खाल्ली का?
हो हो, रोजच चिंचा खाते मी.
रोज खाता?
हो तशी नाही, मला चिंचा आवडतात.
हा आवडते का? मला सांगा, चिंच अशी नवीन नवीन असेल आणि हिरवीगार असेल तर कशी लागल हो?
लय आंबट आणि तुरट लागते,
आंबट आणि तुरट लागल ना. आणि तीच चिंच जर अशी काळी खाप असेल माझ्यासारखी तर मग कशी लागेल बरं?
मग लय गोड लागते.
मग लय गोड लागते ना मग. तसंच आहे बाई हे.
कस?
आग पिकलेला आंबा गुळमट लई, आग पिकलेला आंबा गुळमट लई, कच्च्या कैऱ्याला खातीस काही, कच्च्या कैऱ्याला खातीस काही, कच्च्या कैऱ्याला खातीस काही, कच्च्या कैऱ्याला खातीस काही.
हो, आता बोला.
अहो पाहुणं, किती वात्रट आणि चावट बोलता हो तुम्ही.
धंदा आहे आमचा.
अहो एका स्त्री पायी किती महा महाभारत रामायण घडलंय माहिती आहे तुम्हाला?
नाही माहित, सांगा ना तुम्ही.
अहो द्रौपदी पायी किंचक मेला, अहो द्रौपदी पायी किंचक मेला, दुर्योधनाचं झालं हो काय, अहो काय दुर्योधनाचं झालं का काय न माझे, अरे नितू ग ग ग ग ग जी जी जी.
ए, बस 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 बस, तुला लय जोर आलाय आता, बस. काय बोला तुम्ही? द्रौपदी बाई किंचक मेला दुर्योधनाचा झाला काय? तुम्ही देवा धर्माच्या भानगडीत पडायलाच नव्हतं पाहिजे, आणि पडलेच ना तर आता ऐका,
आता बघ कशी मजा येते आता.
आता नाही का मजा आहे. आग देवा धिकाचा ग देती दाखला, आग देवा धिकाचा ग देती दाखला, देवान सोडलं का काय, अग काय देवान सोडलं का काय न माझे, देवान सोडलं का काय, अग काय देवान सोडलं काय. हो हो हो, सांगा सांगा, असं कोणता देव चांगला आहे आम्ही त्या देवाचं नाव घ्यावं?
ए, यांना कुठे देवा धर्माच विचारायला का तू?
थांबा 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 थांबा
हे तमाशावाले नाही का देवा धर्म
हे तमाशावाले यांना काय करत यांना?
थांबा थांबा थांबा, मला माहिती आहे तुम्ही काय पुढे बोलणार आहे. आम्ही आणि तमाशावाले.
तमाशावाले म्हणल्यावर देवा धर्माचं तुम्हाला काय करणार आहे?
हो हो, आम्हाला काय करणार माहितीये मला, तुम्ही पुढे काय बोलणार ते पण माहितीये. देवाला नावं ठेवून नास्तिक म्हणणारे तुम्ही आणि संकट काळात देवाचा धावा करणारे तुम्हीच. म्हणून तुमच्यासारख्या लोकांना संत एकनाथ महाराज म्हणतात, बहुता सुकृती नरदेह लागला, भक्तिविन गेला अधोगती. एवढेच नव्हे तर भक्तिविन पशु कशाशी वाढला, सटवीने नेला कैसा नाही. अहो त्या परमेश्वराने तुमच्यासारख्या कमी बुद्धीच्या लोकांसाठी वेगवेगळ्या रूपात वेगवेगळे उदाहरणं निर्माण करून ठेवली आहे. त्यात कुणाचा अहंकार घालवला, दुष्टांचा संहार केला, सत्य असत्य, धर्म अधर्म सगळं सगळं पटवून दिलं की खरा परमेश्वर तो केवळ एकच. पण तुमच्यासारख्या मूर्ख लोकांना काय करणार आहे म्हणा? तुमच्यासारख्या लोकांना शाहीर दगडू साळी मूर्ख म्हणतात.
ए, कोण आहे रे हे दगडू साळी?
मलाही नाही माहिती कोण आहे.
तुम्हाला माहिती आहे का, कैलास विलास शिरोलीकर यांचे वडील दत्तोबा तांबे आणि त्यांचे वडील शाहीर दगडू साळी शिरोलीकर यांच्यासारख्या या यांच्या कलाकार यासारख्या कलाकारांच्या पिढ्यानपिढ्या रसिकांचे मनोरंजन करतायत आणि त्याच परंपरेचे शाहीर दगडू साळी.
नाही. बर बर बाई, तुम्ही बोललात ना अगदी बरोबर बोललात. अहो आम्हाला तमाशा म्हटलं की केवळ शृंगार म्हणूनच आम्ही बघत आलो, ऐकत आलो आणि त्यातच बुडालो.
पण नर जन्मामध्ये नरा करून घे नर नारायण घडी, तरच ही सार्थक मानव कुडी, हे सांगणाऱ्या शाहीर रामजोशींच्या ओळी आम्ही विसरलो. आतून कीर्तन वरून तमाशा हे सांगणाऱ्या पट्टी बापूरावांच्या ओळी आम्ही विसरलो. तमाशा म्हटलं की केवळ शृंगार नाही तर भक्तिरसातही तितकाच दंग झालेला आहे याची जाणीव खऱ्या अर्थानं होते. अहो तमाशाची सुरुवात सुद्धा त्या गणेशाच्या वंदनेपासून होते आणि भैरवीला सुद्धा या गणराज गणपतीचं वंदन होत असतं, सगळ्या देवांचं वंदन होत असतं. आणि आम्ही तमाशा म्हणलं की केवळ शृंगार म्हणूनच बघत आलो. बाई, आम्ही तुमची आणि आपल्या कला संस्कृतीची मनापासून माफी मागतो. तुम्ही आम्हाला मूर्ख म्हणलात ना, ते बरोबर म्हणलात. म्हणा बाई, तुम्हाला काय म्हणायचं ते.
अहो दगडू चाळी म्हणे शिरोली बाला,
दगडू साळी म्हणे शिरोली बाला.
अरे दगडू चाळी म्हणे शिरोली बाला, मूर्खाला सांगावं का काय, अहो काय मूर्खाला सांगावं का काय न माझे, अरे नीट ग ग ग ग ग ग जी जी र जी जी, मूर्खाला सांगावं का काय, अहो काय मूर्खाला सांगावं का काय न माझे, अरे नीट ग ग ग ग ग ग जी जी र जी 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 हो.
धन्यवाद. वा वा वा.